ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. अखेर लाचखोर मंडळ अधिकारी निलंबित. एका तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे जमिनीचा फेरफार करून देण्यासाठी वीस हजाराची लाच स्वीकारल्याने औंढा नागनाथ तालुक्यातील येळेगाव सोळंकी येथील मंडळ अधिकारी उत्तम डाकुरे यांच्या निलंबनाचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी काढले. औंढा नागनाथ तालुक्यातील हिवरा जाटू येथील शेतजमीन देऊबाई मधुकर काशिदे यांच्याकडून तक्रारदाराच्या पत्नीच्या नावाने खरेदी केली होती. त्यावेळी सातबारा त्यांच्या पत्नीच्या नावे फेरफार नोंदवण्यात आला होता. या जमिनीच्या खरेदीबाबत देऊबाई काशिदे यांनी तक्रारदार यांच्याविरुद्ध सन दोन हजार अठरामध्ये औंढा नागनाथ येथील सावकारी कार्यालयात तक्रार केली होती, ज्यामध्ये तक्रारदाराच्या बाजूने निकाल लागल्याने देऊबाई काशिदे यांनी हिंगोलीत तक्रार केली. त्यात तक्रारा तक्रारदाराविरुद्ध निकाल लागला होता. तक्रारदाराने या निकालाच्या विरुद्ध वरिष्ठ कार्यालयात अपील केले असून औंढा दिवाणी न्यायालय हा दावा देखील सुरू आहे. त्यात मंडळाधिकारी उत्तम डाकुरे याने तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे असलेली सातबारा उतार्यावरील फेरफार नोंद देऊबाई काशिदे यांच्या नावे न करता तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे कायम ठेवण्यासाठी वीस हजाराच्या रुपयाची लाचेची मागणी तक्रारदाराकडे केली होती. या प्रकरणी आठ मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे रीतसर तक्रार केल्यानंतर त्याची पडताळणी नऊ मे रोजी करण्यात आली होती. त्यानुसार लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक अनिल कटके, पोलीस निरीक्षक विनायक जाधव, जमादार ज्ञानेश्वर पंचलिंगे, तानाजी मुंडे, राजाराम फुकाटे, भगवान मंडलिक, शिवाजी वाघ यांच्या पथकाने नऊ मे रोजी दुपारच्या सुमारास हिंगोलीतील बसस्थानक परिसरात सापळा रचला असता तक्रारदाराकडून वीस हजाराची लाच घेताना मंडळ अधिकारी उत्तम रतनराव डाकुरे याला रंगेहात पकडले होते. सदर प्रकरणात हिंगोली शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. न्यायालयात हजर केल्यानंतर मंडळ अधिकारी उत्तम डाकुरे यांचा जामीन मंजूर केला होता. याबाबतचा अहवाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केला असता वीस मे रोजी त्यांच्या निलंबनाचे आदेश काढले. तसेच निलंबन काळात वसमत तहसील कार्यालय हे मुख्यालय राहील असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली. ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत.